आज 16 तारीख आहे आणि 16 तारखेला शिवजयंतीची तयारी चालू आहे. बघा, सगळीकडे असं लाईटिंग वगैरे लावणं, पताके लावणं आणि जवळजवळ 19 म्हणजे उद्यापर्यंत तर ते हे कंप्लीट होऊन जाईल असं तरी दिसतंय. सकाळची झुंजमुंज झालेली आहे आणि इकडं मी सडा, अंगण, घर सगळं झाडून झालेलं आहे. आता मी चालले साचीला साडी नेसवायला नऊवारी. साचीच्या शाळेमध्ये भाषण आहे, या सहावारीची साडी नऊवारी घालायची. आता ती कशी घालायची? आता आपण मोठं आहे म्हटल्यानंतर आपण असं सिंगल घालू शकतो असं पदर, पण आता हिला घालायचं म्हटल्यानंतर आता ही डबल डबल फोल्ड केलेली अशी आणि या पद्धतीने आता घालू राहिलेली. आता कशी घालते बघा. तर ही साडी जी आहे ते हा एवढा एवढा भाग, हा जो इथून हा दिसतोय हा भाग सोडायचा आहे. हा एवढा भाग सोडल्यानंतर हा इथं गाठ मारून घ्यायची. हा भाग आतून असा घेऊन पाठीमागचा मिऱ्या देणार आहे. हा काठाचा जो भाग आहे तो बरोबर आता हे इथं आलेला आहे आणि हा इथं असा खोचून द्यायचा आहे. साडी आहे ते एवढी राहते, तर आपल्याला पदर काढून घ्यायचा आहे. नऊवारी साडी ऐन वेळेला उपलब्ध म्हणजे आता दुकानातून राहतात लहान मुलांच्या, पण आता सध्या नाही आहे, तर मग आता ही असं आपण घरच्या घरी करू शकतो. इकडे जे आहे ते हा भाग, हा जो आता फोल्ड केलेला तो पुन्हा ह्या दुसऱ्या साईडनी असं करून घेतलेला आहे. थांब. आणि हा घालायचा आहे आपल्याला पदराचा भाग असा ठेवलेला आहे. एवढा पदर काढायचा आहे आपल्याला. सचीचा पदर आहे लय मोठा होतोय. पिन कुठे ग बाई? आता हे आपण आतून घेतल्यानंतर हा भाग जो आहे ते आपल्याला किती मिऱ्या पाहिजे ते या दृष्टीने आता मी ना तिच्या मिऱ्या करून देऊ राहिलेली ते, तर याचे 4-5 मिऱ्या पडतील. तर आता हे मिऱ्या किती पडतील त्यावर आहे. आता मी काय करते, पदर करून घेते. मी पिन लावून घेतलेली आहे सध्या, असं ठेवते इथं. आणि हा ज्या मिऱ्या आहे ते आता ह्या मिऱ्या मोठ्या मोठ्या घालून घ्यायच्या, छोट्या छोट्या घातल्या तर दिसणार नाही. हे झाल्या अशा मिऱ्या खोचून दिलेल्या आहे. या लहान पोरांचे ना लई वैताग येते साड्या घालायचे. सोड ग, तसा घोळ आला हिचा. आणि आता ही असं इथं पिन करावं लागेल. इथं पिन करायची का, करायची का ग इथं? तर आता हा जो पदर आहे, हे पदराची काठ बरोबर अशी आलेली आहे. आणि आता ही काठ आहे तर असा पुढं करून हे जे मागं आहे ते सर हे पाठीमागं घेऊन आता इथं सुद्धा पिन करावं लागेल. चला अजून एक पिन दे. पुन्हा इथं घालून द्यायचं असं बरोबर. हे पाठीमागं इथं आहे ते हा साडीचा काटा आलेला आहे. आणि आता इथं पिन लावून देते मी आतून. गरीबाचं लेकरू बघा कसं दिसतंय आता, सजलंय. गरीबाचं लेकरू बघा कसं सजलंय.
गरीब आहे.
गरीब आहे मग साडी का नाही घेतली?
हिच्याकडे 2 रुपयाचे फक्त आता शिक.
सांगितलं मी कट करणार आहे. काय?
हे काऊन काढलं का साडी?
मी कट करणार आहे. आपल्याकडे पट्टा नसला तर आता आपण हे करू शकतो, पण आता पट्टा आहे त्याला म्हणजे मग हा जो काठ आहे हा असं इकडे तिकडे सरकणार नाही, म्हणून आता हा असा पट्टा लावून द्यायचा असा. एवढ्या मिऱ्या बसल्या सजीला पोट आले, पोट हे असं पोट दिसते पोट. तर लहानपणी ना मी साडी घातली का एवढं मोठं पोट दिसायचं, कारण डबल यायची घालायचं लहानपणी.
ते कुठे आहे?
इथं ना उजव्या साईडला का इथं?
इथे उजव्या साईड.
साचीचा फायनली लुक बघूया. ही साडी घातली नऊवारीची, सहावारीची नऊवारी केलेली पट्टा. आणि हा बघा साचीचा लुक भारी दिसते. साची झाशीची राणी. छत्रपती शिवाजी महाराजांचं भाषण आहे आणि साची म्हणून दाखवते. साची म्हणून दाखव ग. थांब, उभी राहा इथं, म्हण.
छत्रपती शिवाजी राजा असे एकच होते, असे एकच होते. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले करून गेले, नाव आपले करून गेले. सर्वांना माझे नमस्कार. माझे नाव साक्षी गजेंद्र खालकर आहे. मी आत्ता दुसरी शिकते. माझ्या शाळेचे नाव जी पपरा शाळा खालकर मळा. आज 19 फेब्रुवारी आपण इथे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करीत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा.
आज छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवाजी महाराजांनी अफजल खान, औरंगजेब, शाहिस्ते खान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. अखेर 3 एप्रिल 1680 रोजी शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
प्रणाम कर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता आपण साचीचे फोटो काढू. साची ये, चल ये इकडं, चल उभी राहा. आता साचीची शाळा 7:30ची आहे आणि आता भाषणं वगैरे सगळं होणार आहे आणि त्याच्यानंतर आपण गावात जाणार आहे बरं का साची. गावात जाणार आहे, तिथंसुद्धा शिवाजी महाराजांचं तिथं हे होणार आहे, मिरवणूक वगैरे होणार आहे आणि कीर्तन पण आहेत, जेवण पण आहे. आणि चला आता आपल्या घरची काय तयारी झाली आहे ते दुसऱ्या दिवशी
दुसऱ्या दिवशी. 20 तारखेला.
तर चला आता आपल्या घरामध्ये काय तयारी चालू आहे ते पण दाखवते मी तुम्हाला. चला मग आता काय साची मस्त भाषण करून या. आता असंच भाषण आहे साचीचं. ठीक आहे, जा. आता साचीचे फोटो वगैरे झाले काढून थोडे थोडे आपण. चला मग आता या मस्त भाषण करू ना. तुळशीचा रंग संपले, पण आता घेते मी आता पांढरी का होईना रांगोळी काढून. फक्त एक दोन रंग सापडले आणि आता हे एक दोन रंग का होईना टाकते मी आता. दीपावलीतच सगळे रंग संपले, काय करणार आहे. नेहमीप्रमाणे तीच काढलेली रांगोळी. आकाशकंदील दिवा लावून दिलाय आणि संध्याकाळी पणत्या लावणार आहे. तर आता आपण गावात पण जाणार आहे, तिथं शिवजयंती पण बघणार आहे. तर आता साची शाळेतून येते आणि मी माझं आता आवरून घेते सगळं बाकीचं आणि मग आपण गावात जाऊ.
हार कुठे? छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा चालू आहे. त्यांना म्हणा तुमच्यासारखं मला शूरपणा द्या अंगी. मला ना काहीतरी व्यवस्थित वाटेना.
बाजूला ना.
हे तुझे हार व्यवस्थित ठेव साची.
हां ये. आरती ज्ञान राजा. छत्रपती महाराजांचा नैवेद्य घेऊन ये का अक्का.
उद्या ना जरा अजून काय एवढं काय तिथे.
महाराजांचं पूजन झालेलं आहे आणि नैवेद्य करायचं आहे अजून. तर काय काय बनवले? भजी, गोडधोड आहे. आज श्रीखंड आहे, यावेळेस पुरणपोळी नाही बनवली. तर आता वरण भात झालेला आहे, इकडं वरण, भजी, कुरडया. आणि असाच छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंतीनिमित्त स्वयंपाक आहे. दुपारी मिरवणूक आहे का?
संध्याकाळी दुसऱ्या दिवशी उद्या.
काय माहिती. आणि मी गावात आलेली आहे आणि तुम्हाला दाखवते. हे पा पाठीमागं. संध्याकाळी मिरवणूक होती, पण मला वाटलं चला आता निदान कीर्तन तरी असेल आणि त्यासाठी मी आले होती. पण कीर्तन पण संध्याकाळी 9 वाजताच होतं. 16 तारखेला मी गेले होते त्यावेळेस नुकतंच सजावट चालू होती आणि आज ती पूर्णत्व झाली होती. मंडप उभारण्यात आला होता, झेंडूच्या फुलांच्या माळासुद्धा लावण्यात आल्या होत्या आणि खूप छान अशी सजावट झाली होती.
आणि रांगोळी पण अगदी कडेकडेने मस्तपैकी रेखाटली होती. आणि चला आता आपण दर्शन घेऊया सर्वजण. तर इथं मस्तपैकी असा मोठा फोटो लावण्यात आलेला आहे आणि त्याच पुढं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथं ठेवण्यात आलेला आहे आणि सर्वजण तिथं येऊन फोटोही काढत आहेत आणि दर्शन पण घेत आहे. तर चला आपणही दर्शन घेऊया. आणि सगळीकडे अशी छानपैकी अशी लाईटिंग लावलेली आहे. संध्याकाळी म्हणता रात्रीच्या वेळेस खूप छान वेगळी ही लाईटिंग दिसत असेल. आणि आम्ही ठरवलं होतं की बघू आता रात्री पण येऊया. चला मी आता स्वयंपाक बनवते आणि श्रीखंड पुरी बनवायची मला. आणि मी आता त्याच्यासाठी आता वरण भात लावलेला आहे, बाकीची तयारी पण झाली. आता मी बटाटे सोलून घेते. चला मी काय काय तयारी केली तुम्हाला दाखवते, कुठपर्यंत माझं झालेलं आहे. भात, वरण, इकडं भजीचं कालवून ठेवलं आहे मी. हे बटाटे आता फोडी करून बटाट्याची चटणी बनवणार आहे. इकडं मी पंत्यांची सुद्धा तयारी करून ठेवली आणि मगाशीच मी ह्या पंत्या वगैरे घासून काढल्या होत्या. त्या पंत्या दीपावलीमध्ये वापरल्या होत्या, मग त्यानंतर ते सर्व घासून मी ठेवून दिल्या होत्या डब्यात, कारण मला माहिती होतं शिवजयंतीला लागेल. पण मग आता मागे राम प्रतिष्ठानचा दिवस होता, त्या दिवशी मी पुन्हा पंत्या वापरल्या आणि त्यानंतर पुन्हा आता घासून काढल्या आणि आता त्याच्यामध्ये मी वाती वगैरे ठेवल्या. आता तेल बिल टाकून ठेवते आता. आणि आता तोपर्यंत म्हणजे माझं अंधार पडतोच आहे, तोपर्यंत मी आता हा स्वयंपाक उरकून घेते. आता हे सर्व पुऱ्यांसाठी आता मी पीठ मळून घेते. जे पुऱ्या केल्यानंतर मग भजे करायला मला सोपं होईल.
आमच्या इकडे शिवजयंतीची मिरवणूक उद्या आहे, आज नाही आहे. आज छोटी वाटतं आणि संध्याकाळी कीर्तन आहे. सकाळी मागच्या वर्षी कसं सकाळी कीर्तन होतं, अगदी शिवाजी महाराजांचं विषयीच सर्व कीर्तन होतं. पण आता जे आहे कीर्तन संध्याकाळी आहे 9च्या पुढं. मला वाटलं सकाळीच कीर्तन आहे म्हणून मी घेऊन गेली होती, पण मग काही झालं नाही तिथं. मग चला मग कीर्तन तर नव्हतं पण आपलं दर्शन तर झालं. चला आता आपली भजी झाली. आता याच्यानंतर पुऱ्या तळून घेते मी. पुऱ्यांसाठी असं छोटे छोटे गोळे करून घेतले की पटापटा उचलून लाटता येतात. मी ना हातानेच आकार देते, मी काही ह्या पुऱ्या असं वाटेनी वगैरे नाही करत, अशाच खायला छान लागतात. चला माझ्या पुऱ्या पण झाल्या, एवढ्या भरपूर झाल्या आता पुऱ्या. आणि पिल्लीसाठी मी आता पोळी बनवते. ही पिल्लीची पोळी. पिल्ली, ए पिल्ली, पिल्ली, ए बा पोळी खाणार तू? पिल्ली पोळी खाणार का श्रीखंड पुरी खाणार? श्रीखंड पुरी खायची? बर दे. या कढईत तेल टाकून मी भजे करून घेतले होते, पुऱ्या करून घेतल्या आणि आता याच्यामध्ये बटाट्याची भाजी करते. अशी तयारी करून घेतली म्हणजे वेळ लागत नाही. आता याच्यामध्ये जिरे मोहरी टाकलेली आहे आणि मीठ, मिरची, कोथिंबीर. मी आता बटाटे टाकून चटणी करून घेते. चटणी झाली, झालं. आत्ता वरणाला फोडणी. आता अंधार पडलाय, आता पणत्या लावून घेते मी. आता याच्यामध्ये तेल ओतून ठेवलेलं होतं मी आधीच, त्याच्यामुळं मग पेटवायला काय नाही, कारण आता वाती भिजून गेलेल्या ते.
आकाशकंदील छानपैकी दिसू राहिला आहे आणि इकडं पणत्या पण लावून झालेल्या आहे. दीपावलीसारखीच, अगदी दीपावलीसारखी ही शिवजयंती मी फक्त काय आजकालच करत नाही आहे, तर बरीच वर्षापासून मी करते. आता मला ॲक्च्युली ते वर्ष आठवत नाही आहे, पण मी फेसबुकवर टाकलेले आहे तसे पोस्ट शिवजयंतीचे. त्याच्या अगोदरसुद्धा मी करत होते, त्याच्यानंतर मी 2 वर्षांनी टाकायला लागले फेसबुकवर पोस्ट. ही आता सगळ्या पण त्या लावून झालेल्या आहे. गावात जायचं होतं, पण आता 9 वाजता कीर्तन आहे आणि तुम्हाला असं लाईटिंगचा वगैरे नजाराही दाखवायला असतं. जाऊ दे, आता उद्या जाऊ आपण. उद्या मिरवणूक आहे, उद्या मोठी मिरवणूक आहे, तेव्हा आपण उद्या नक्कीच जाऊ. नेमकी गाव इथून जवळजवळ 1.5, 2, 3 किलोमीटर पडते, त्याच्यामुळं काहीच कळत नाही कधी काय असतं कधी काय नाही. एखादं कोणी गावात गेल्यानंतर ते कळतं. आता आता आम्ही तर असं जाणं सारखं होतच नाही, त्याच्यामुळे माहितीच नाही होत की नेमकी भजन सकाळी, कीर्तन सकाळी होतं की संध्याकाळी आहे. आणि मिरवणूक पण आता आता मिरवणूक चालू झाली तिथं. तर चला मैत्रिणींना, आता आपण जेवायला घेऊया. बघा आता ताटामध्ये काय काय, पुरी, आम्रखंड, भजे, वरण भात आणि बटाट्याची भाजी. तर चला, दीपावलीसारखी शिवजयंती तुम्हाला आमच्या घरची कशी वाटली जरूर कमेंट करून सांगा. आणि हो, भविष्यकाळामध्ये तुम्ही पण अशी शिवजयंती साजरी करा.